पाथर्डी फाटा येथील चौफुली नजीक दुचाकीहून जाणाऱ्या बावीस वर्षीय युवकाचा गळ्यात मांजा अडकून गळा चिरल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनू धोत्रे देवळाली कॅम्प हा युवक दुचाकी क्रमांक जी जे पंधरा डी एस त्र्याऐंशी एक्केचाळीस या क्रमांकाच्या गाडीहून पाथर्डी फाटा ते देवळाली कॅम्प या रस्त्याने जात असताना पाथर्डी गावाच्या चौफुली ओलांडून जात असताना पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्याने त्याचा गळा चिरला गेला. यावेळी अधिक रक्तस्राव होत असल्याचे बघून काही नागरिकांनी त्यास उपचारासाठी तात्काळ एका खासगी रुग्णालयात घेऊन गेले. यावेळी कर्तव्यावर असणारे इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरणाचे पवन परदेशी यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी देखील क्षणाचा विलंब न करता त्यास वैद्यकीय उपचार कसा मिळेल या बाबीकडे लक्ष देत पुढील हालचालींना वेग दिला. मात्र अधिक रक्तस्राव झाला असल्याने या मांजामुळे खोलवर गळा चिरला गेला असल्याने खासगी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. सोनूला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी स्पष्ट केले असून याबाबत इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।